संजय राऊत यांनी सामनामधनं भाजपबाबत खळबळजनक दावे केलेले आहेत. संजय राऊत यांनी रोखठोक स्तंभामध्ये राजकारणात खळबळ माजवणारे दावे केलेले आहेत. गडकरींच्या पराभवासाठी मोदी, शहा आणि फडणवीसांचे प्रयत्न झाले असं संजय राऊतांनी म्हटलंय. गडकरींच्या पराभवासाठी फडणवीसांच्या रसदीचा आरोप हा संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. गडकरींचा पराभव होत नाही लक्षात आल्यावरती फडणवीस प्रचारामध्ये उतरले असंही सामनामधनं म्हटलं गेलंय. शहांच्या हाती सत्ता आली तर ते योगींना घरी पाठवतील असा दावा सुद्धा संजय राऊतांनी केलाय. योगी को बचाना है तो मोदी को जाना है संदेश योगी समर्थकांनी फिरवल्याचा राऊतांकडनं दावा करण्यात आलेला आहे. तर रोखठोक सदरामधनं संजय राऊत यांचे भाजपबाबत हे मोठे दावे. नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपकडनं प्रयत्न झाले, मोदी, शहा, फडणवीसांनी यासाठी प्रयत्न केले. देवेंद्र फडणवीसांनी गडकरींच्या पराभवासाठी रसद पुरवली असा दावा सुद्धा या ठिकाणी सामनामधनं करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी प्रतिक्रियेसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. सुधीर भाऊ, सामनामधनं करण्यात आलेली टीका, करण्यात आलेले दावे समोर आहेत, काय तुमची प्रतिक्रिया यावरती?
नाही, मला वाटतं की तुम्ही सुद्धा अशा दाव्यांकडे गंभीरतेने घेणं हे सुद्धा खरं सांगतो चुकीचं आहे.
हम्म हम्म
अहो, गडकरींशी मी बोललो असं कधी <laughs> ते त्यांनाही जाणवलं नाही, पक्षाच्या कोण्या कार्यकर्त्याला जाणवलं नाही.
हम्म
आणि ही तर आमच्या शत्रू राजकीय पक्षाचे हे असे आग लावायचे कार्यक्रम करत असतील की या जोसेफ गोबेल्स नंतर या शतकात एक नवीन गोबेल्स निर्माण झाला असेल तर तो सामना आहे.
हम्म हम्म हम्म
अरे काय करायचं आहे, आम्ही आहोत समर्थ. तुम्हाला एवढी सहानुभूती, प्रेम दाखवण्याची आवश्यकता नाही.
हम्म
जेवढं आदित्य ठाकरे साहेबांना पाडण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी केला हे जेवढं खरं असेल तेवढंच हे खरं आहे.
हम्म
उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी जीवापाड प्रयत्न केला संजय राऊतांनी, हे वाक्य जेवढं खरं आहे तेवढंच हे वाक्य खरं आहे.
हम्म
आपण अशा गोष्टींना राजकारणामध्ये काही विकासाची भाषा, काही चांगली दृष्टी, ते काय झालं महाभारताच्या संजयाला एका जागेवर बसून काही दृष्टांत होत होते, यांना वाटायला लागलं मलाही दृष्टांत होतो.
हम्म हम्म
अहो, नागपूरमध्ये गडकरींचं नेतृत्व हे सर्वमान्य, नागपूरमध्येच नव्हे देशात सर्वमान्य नेतृत्व आहे. या देशामध्ये कोणत्याही राज्याचा कोणत्याही पक्षाचा मुख्यमंत्री असेल तो माननीय गडकरींचं कौतुक कधीतरी करतोच.
याचं कारण गडकरीजी नव्याण्णव टक्के समाजकारण, विकासकारण आणि एक टक्का राजकारण या भूमिकेतून काम करतात. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचाही अतिशय विश्वास पंच्याण्णव ते नव्याण्णव सर्वांनी अनुभवला आहे. आजही पंच्याण्णव ते नव्याण्णव तुम्ही वर्तमानपत्र काढा, गडकरींचं कौतुक जेवढं बाळासाहेबांनी केलं हे निश्चितपणे एक अभिमान वाटावी अशी बाब आहे.
हम्म. हम्म.
अशा विकास पुरुषाच्या बाबतीमध्ये संशय निर्माण करून भाजपमध्ये अशी लढाई लढवण्याचा प्रयत्न करणं, आणि यातून काय होईल, यातून एवढंच होईल की आता शिवसेनेमध्ये सुद्धा कुणीतरी अशाच गोष्टी पेरण्याचा प्रयत्न करेल.
सुधीर भाऊ, प्रतिक्रियेसाठी शिवसेनेकडनं अंबादास दानवे आपल्यासोबत आहेत.
राजकारण विकासाचं केलं पाहिजे.
दानवेजी, या सगळ्यावरती आता सुधीर भाऊ म्हणतायत की हा आग लावण्याचा प्रयत्न जो सामनाकडनं सुरू आहे.
मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस नितीन गडकरी जे आहेत आपल्या देशाचे मंत्री, आपल्या महाराष्ट्राचे नेते, यांनी सांगितलं होतं की पाच लाखाच्या वर जर विजय झाला तर तो माझा विजय, नाही तर तो काही माझा विजय नाही.
हम्म.
आणि तेव्हा अशी अतिशय कमी म्हणताना नाही, पण दीड दोन लाखांनी विजय झाला होता.
हम्म.
आणि आताही एक अशी चर्चा सगळीकडे आहे की भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांना गडकरी साहेबांसारखं एक शिस्तबद्ध विकासाचं, ज्याला एक आपण ओव्हरऑल जर बघितलं महाराष्ट्र आणि नंतर देशात सुद्धा लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये नितीन गडकरींच्या विरोधात बोलणारा एकही खासदार नाही. आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानास्पद आहे.
हम्म.
आणि नंतर आताच्या ज्या राजकीय हालचाली दिसतात त्या संशयास्पद दिसतात ओव्हरऑल नागपूर लोकसभा निवडणुकीच्या, आणि त्याच्यामुळे सामनाने असं मत व्यक्त केलं असावं.
सुधीर भाऊ, सध्याच्या राजकीय घडामोडी संशयास्पद दिसतात असं दानवे म्हणतात.
नाही नाही, मला वाटतं की दानवेजी चांगलं बोलले. दानवेजी कुठेही काहीही विरुद्ध बोलले नाही. त्यांनी गडकरींचं वर्णन यथायोग्य केलं आणि ते असं म्हणाले की शेवटी एक गोष्ट खरी आहे, गडकरींना पाडून फायदा काय <laughs> मला सांगा.
हम्म. हम्म. हम्म.
अहो, आज इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर जे कधी एक लक्ष दीड लक्ष कोटीचं देशात व्हायचं, साडे अकरा लक्ष कोटीचं एक इन्फ्रास्ट्रक्चर होते आहे. तुम्ही बघितलं असेल, दानवेंनी सुद्धा अतिशय कौतुकाचे शब्द वापरले.
हम्म. नाही नाही, कौतुकाचे शब्द वापरताना सुधीर भाऊ ते असंही म्हणतायत की संशयाला जागा आहे यामध्ये.
तुम्ही त्याच संभाजीनगरमध्ये नाही, संशयाला जागा यासाठी आहे असं ते म्हणाले की ते म्हणाले मी पाच लक्ष मतांनी येतो.
हम्म.
अहो, असं आहे की निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने जेव्हा एखादा उमेदवार, एखादा राजकीय पक्ष, आत्ताही आदरणीय राहुल गांधीजी म्हणतात मी देशाचा प्रधानमंत्री होईल.
हम्म. हम्म.
मग तुम्ही बघितलं असेल परवा अखिलेश यादवांना एका पत्रकाराने विचारलं प्रधानमंत्री कोण होगा, तेव्हा त्यांनी म्हटलं का राहुल गांधीजी होईल.
हम्म.
आता राहुल गांधीजींच्या पक्षाच्या
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय सुधीर भाऊ, तुम्हाला असं म्हणायचंय की निवडणूक काळामध्ये जे दावे केले जातात त्यापैकी एक दावा म्हणून त्याकडे बघायचं जे गडकरी म्हणाले होते.
असं नाही, दावा नाही, एक संकल्प असतो, एक संकल्प असतो की ज्या संकल्प
संकल्प जसा चारशे जसा चारशे पारचा संकल्प देशभरामध्ये, जसा पंचेचाळीस पारचा संकल्प महाराष्ट्रामध्ये, तशा पद्धतीनं.
हा तो प्रत्येकाचा असतो.
हम्म.
आता उद्धवजींचा संकल्प आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकू.
हम्म. हम्म.
आता उद्या अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या नाही तर मग असं कोणी म्हणेल का की संजय राऊतांनी काहीतरी गडबड केली, तिथं बसून मातोश्रीमध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या महाविकास आघाडीच्या जिंकायच्या होत्या त्या जिंकू नये म्हणून संजय राऊत साहेबांनी रात्री देवेंद्रजीला फोन केला, असं कोणी म्हणेल का हो?
हम्म.
अहो हा एक दावा असतो.
हम्म.
आता उद्धवजी अठ्ठेचाळीस जागा जिंकू असं म्हणाले. असं आहे की कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक संकल्प केला जातो, एक उद्दिष्ट ठरवलं जातं, एक लक्ष ठरवलं जातं आणि त्या लक्ष्यासाठी नियोजन केलं जातं.
हम्म.
आता हा हे नियोजन करताना कधी यश येतं, कधी थोडं कमी यश येतं, पण याचा अर्थ उद्या जर एक लक्ष ठरवल्यावर तुमच्या जागा आल्या नाही म्हणजे त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, सहकार्यांनी ज्यांना आपण आपलं समजतो ते प्रत्येक जण आपल्या विरुद्ध आहे असं थोडी असतं.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आता आणि म्हणून याचा आणि मी पुन्हा एकदा आपल्याला निश्चितपणे सांगेल की अशा बातम्यांना एखाद दिवस असा असू शकतो की ज्या दिवशी आपल्याला दाखवण्यासाठी बातम्या नसतात, पण पण मला असं वाटतं की आपण कोणती बातमी दाखवतो यावर गडकरीची उंची ही आपल्याला अभिमानास्पद आहे.
हम्म. हां. हम्म.
आणि निश्चितपणे मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो जनता को मंजूर होता है.
हम्म.
और नागपूरची जनता त्यांच्या सोबत आहे, कोणी विरुद्ध वागू शकत नाही, हा माझा विश्वास.
बरोबर. त्यामुळे चार जूनला सुधीर भाऊ सगळं स्पष्ट होणार आहे, तेवढी वाट बघूयात आपण.
काही गोष्टींना तुम्ही माझ्याबद्दल म्हटलं चार जूनला स्पष्ट होणार आहे मला मान्य आहे, पण गडकरींच्या बद्दल जर तुम्ही म्हणाल की चार जूनला स्पष्ट होईल हे मला अमान्य आहे.
हम्म.
गडकरी जिंकणार म्हणजे जिंकणारच आणि याबद्दल काही चार जूनची वाट पाहायची आवश्यकता नाही.
हम्म. बरं, धन्यवाद धन्यवाद सुधीर भाऊ या प्रतिक्रियेसाठी, धन्यवाद अंबादास या प्रतिक्रियेसाठी. तर सामनामधनं या ठिकाणी भाजपाबाबत दावे करण्यात आले आहेत, अर्थातच सुधीर मुनगंटीवार यांनी हे दावे खोडून काढले.